हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. तर या दिवशी शेवटचा श्रावण सोमवार आहे आणि या दिवशी ही सोमवती अमावस्या जी आहे तर ती आलेली आहे. जेव्हा अमावस्या सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, त्याचप्रमाणे श्रावणी अमावस्या या सुद्धा नावानं ओळखलं जातं. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर श्रावणी अमावस्या ही पिठोरी अमावस्या या नावाने ओळखली जाते आणि या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ हे नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात आणि त्यामुळेच या पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. तर या दिवशी मातृदिन सुद्धा साजरा केला जातो आणि या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींची मूर्तीपीठ मिळून तयार केली जाते. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी आणि महिला ज्या आहेत तर त्या पिठोरी अमावस्येला उपवास करतात, व्रत करतात आणि ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या ही अवश्य साजरी केली जाते. तर अनेक घरामध्ये भाताची खीर हा नैवेद्य म्हणून साजरा केला जातो आणि याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला आपल्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे सर्व दोष, अडचणी, घरातील दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन घरातील पितृदोष हा सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये काही प्राण्यांना धर्माशी संबंध जोडला गेला आहे. कुत्रा हा सुद्धा यापैकीच एक प्राणी आहे. बरेच लोक आपल्या घरात कुत्रा हा पाळत असतात आणि बरेच लोक रस्त्यावरच्या कुत्र्यांना सुद्धा खाऊ घालतात. शास्त्रात दोन्ही गोष्टी अतिशय चांगल्या अशा मानल्या जातात, पण कुत्र्याला खायला दिल्यामुळे काय परिणाम होतो हे अनेकांना अजून सुद्धा माहिती नाहीये. तर त्यामध्ये जर आपण अमावस्येच्या दिवशी कुत्र्यांना काही खाऊ घातल्या वस्तू तर त्याचे अत्यंत शुभ असे परिणाम आपल्याला मिळत असतात. आणि तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता.
हा उपाय अत्यंत प्रभावी असा आहे आणि बऱ्याच वेळेला आपल्या घराला पितृदोष हा लागी-, लागलेला असतो आणि पितृदोषातनं मुक्त होण्यासाठी आपल्याला मोठे मोठे विधी सुद्धा करावे लागतात. पण जर अमावस्याच्या दिवशी काही छोटे मोठे उपाय जर आपण केले तर नक्कीच कितीही प्रखर पितृदोष असेल तर त्यातने आपल्याला मुक्तता मिळत असते. घराला पितृदोष लागणे हे अतिशय अशुभ मानलं जातं आणि जर घराला पितृदोष लागलेला असेल तर त्या घरामध्ये सतत अडचणी येतात, कुटुंबाची प्रगती थांबत असते आणि त्या घरात कधीही पैसा हा टिकत नाही, सतत कर्ज वाढत जातं आणि घरातल्या मुलाबाळांचं कधीच कल्याण होत नाही. तर त्या मुलांची प्रगती सुद्धा होत नाही, मुलांचा हट्टीपणा वाढतो. त्याचप्रमाणे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं, अडचणी, दरिद्री ही येत असते आणि म्हणूनच आपल्याला या सोमवती अमावस्येला हा उपाय करायचा आहे. जरी तुमच्या घराला पितृदोष लागलेला नसेल तरी सुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी या येत असतात आणि नक्की या अडचणींचं कारण आपल्याला समजत नाही आणि म्हणूनच जेव्हा विशिष्ट तिथी असतात तेव्हा काही उपाय जर आपण केले तर नक्कीच या छोट्या मोठ्या अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या दूर होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आपल्या पितृशांतीसाठी करायचा आहे, पितरांना तृप्त करण्यासाठी आणि पितृदोष हा नष्ट करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरी किंवा चपाती बनवायची आहे. यानंतर या चपातीवरती तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर ही भाकरी काळ्या कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायची आहे. अमावस्येच्या दिवशी ही भाकरी काळ्या कुत्र्याला खाऊ घालावी असं म्हटलं जातं. काळा रंग हा नकारात्मकता स्वतःमध्ये शोषून घेतो. अशा परिस्थितीमध्ये केवळ काळ्या कुत्र्याला आपण जर ही भाकरी खाऊ घातली तर नकारात्मकता ही नष्ट होते. जर आपल्याकडे काळा कुत्रा नसेल आणि काळा कुत्रा जर तुम्हाला आजूबाजूला कुठेही मिळाला नाही तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला ही भाकरी जी आहे तर ती खाऊ घालू शकता. जेव्हा तुम्ही ही भाकरी खाऊ घालता तेव्हा तुमच्या हाताने तुम्हाला खाऊ घालायची आहे. नसेल शक्य तर तुम्ही खाली सुद्धा ठेवू शकता. त्याचप्रमाणे थोडासा जो भंडारा आहे तर तो सुद्धा तुम्हाला कुत्र्यावरती आवर्जून टाकायचा आहे, कारण कुत्र्याला खंडोबाचा प्रतीक मानलं जातं. आणि त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल, शनीचे साडेसातीचा प्रभाव हा तुमच्यावरती पडलेला असेल तर हा प्रभाव कमी होण्यासाठी, शनिदोष हा दूर होण्यासाठी, त्याचप्रमाणे तुमची आर्थिक स्थिती बिघडत चाललेली असेल, पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, या सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला काळ्या कुत्र्याला दूध पोळी जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. एक चपाती घ्यायची आहे, त्याचा तुम्हाला चुरा करायचा आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि ही दूध पोळी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्यामुळे प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि शनिदोषाचा प्रभाव हा सुद्धा कमी होतो. त्याचबरोबर आर्थिक समस्येचं निवारण करण्यासाठी सुद्धा तुम्ही या दिवशी एक उपाय हा करू शकता. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून आर्थिक संकटांमधून जात असाल आणि आर्थिक संकट म्हणजे काय तर सतत पैशाच्या अडचणी तुम्हाला येत असतील, तुमच्याकडे पैसा हा टिकतच नसेल तर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला दही भात जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. कुत्र्यांना हे अन्न अतिशय आवडतं आणि हे अन्न जर आपण कुत्र्यांना खाऊ घातलं तर आपली आर्थिक समस्या ही कमी होते, आपल्याकडे पैसा हा टिकायला सुरुवात होतो आणि तर असा हा एक उपाय तुम्ही या सोमवती अमावस्याच्या दिवशी नक्कीच करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला शत्रूंची भीती वाटत असेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, अशी एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीची तुम्हाला सतत भीती वाटत असेल किंवा ती व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नकोशी असेल तर त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील किंवा तुम्हाला एखादा गंभीर आजार आहे आणि त्या आजारातून मुक्त होण्यासाठी, त्याचबरोबर शत्रूंपासून मुक्तता होण्यासाठी काय करायचं आहे तर या अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला हरभरा डाळ जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. काळा कुत्रा नसेल तर इतर कुत्र्यांना सुद्धा तुम्ही ही डाळ खाऊ घालू शकता. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याची सेवा केल्यामुळे पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण या दिवशी पितृ हे कावळ्याच्या कुत्र्याच्या रूपामध्ये आपल्या समोर येत असतात, आपल्या घरी येत असतात आणि आपल्या हातून ही त्यांची सेवा घडावी त्यासाठी आपल्याला जे उपाय आहेत तर ते सांगितले जातात आणि म्हणूनच या विशिष्ट तिथींवरती हे उपाय नक्की करावे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.